नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजची गोष्ट ही माझ्या प्रकाश नावाच्या मित्राचो अनुभव हा आणि त्यांना जो माका सांगितल्यान तो कथेच्या स्वरूपात मी तुमच्यासमोर मांडतोय. रात्री 12 वाजता मालवणहून मीटिंग संपवून घराकडे येत असताना रस्त्यात त्याच्या बाबतीत जो वाईट अनुभव इलो तो त्यांना ह्या कथेत सांगितलेलो असा आणि मी तुमच्यासमोर मांडतोय. मित्रांनो, माझो एक प्रकाश नावाचो मित्र होतो, तो MR म्हणून काम करायचो. MR म्हणजे मी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, डॉक्टरांका लागणाऱ्या गोळ्यांचं मार्केटिंग करणे ह्या त्याचा काम होता. पूर्ण सिंधुदुर्गभर चालायचा. डॉक्टरांका भेटणे आणि आपल्या कंपनीच्या गोळ्यांची माहिती देणे ह्या त्याचा काम होता. त्यामुळे सिंधुदुर्गातले 8ही तालुके त्याका फिरायची लागत आणि ह्या काम तो आवडीन करी होतो. महिन्यातून एक वेळ त्याका मात्र पुण्याक मीटिंगसाठी जाऊचा लागा. यावेळची या महिन्याची मीटिंग मात्र कंपनीच्या अधिकाऱ्यांनी ठरवल्याने की मालवणात घ्यायची. प्रकाशाक बोलले, प्रकाश तू एक चांगलं हॉटेल बुक कर. त्यानिमित्तानं कंपनीचे अधिकारी मीटिंगसाठी येणार होते आणि मालवण देखील फिरणार होते. प्रकाशाने एक चांगलं हॉटेल बुक केल्यान. मीटिंग रविवारची होती. शनिवारी कंपनीचे अधिकारी आणि इतर सर्व कर्मचारी मालवणात इले. प्रकाश रविवारी सकाळी 7 वाजता मालवणात जाऊक कुडाळातून निघालो, कारण 9:30 वाजता मीटिंग होती, म्हणून तो लवकर लवकर घराकडून निघालो आणि आपल्या टू व्हीलरने तो मालवणात त्या हॉटेलमध्ये 9 वाजता पोचलो. सगळ्यांची ओळख वगैरे झाली, इकडे तिकडेचे गप्पा गोष्टी झाले. सगळे अधिकारी, मार्केटिंग कर्मचारी हॉटेलच्या एका हॉलमध्ये जमा झाले. 9:30 वाजले, मीटिंग सुरू झाली. ते अधिकारी आपले मार्केटिंग कर्मचारी कसा काम करतात त्याचो आढावा घेण्यासाठी म्हणून दिवसभर मीटिंग घेणार होते. नाश्ता जेवण हॉटेलमध्येच होणार होता. म्हणता म्हणता संध्याकाळचे 7 वाजले.
प्रकाशाक कुडाळाक म्हणजे आपल्या घराकडे येवचा होता. तो घाई करूक लागलो, पण त्याचो पुण्यातलो साहेब म्हणाक लागलो, अरे प्रकाश, आता रात्री हयसून तू जेवूनच जा. प्रकाश नाही म्हणालो, माका उशीर होतलो. पण साहेब असल्यामुळे त्याचा ऐकाचाच लागला. ते म्हणाले, तू हयसूनच जेवून जा. प्रकाश शेवटी ऐकलो. तो म्हणालो, ठीक असा. मीटिंग संपली होती. आता सर्वांची गोष्टी चालू होते. थोडी मजा मस्ती चालली होती. रात्रीचे 10 वाजता जेवणाची ऑर्डर होती. त्यानुसार हॉटेलचे कर्मचारी 10 वाजता जेवण घेऊन हॉटेलमध्ये इले आणि सर्वांका त्यांनी जेवण वाढल्यानी. सगळ्यांनी जेवणावर यथेच्छ ताव मारल्यानी. 10:30पर्यंत जेवण आटापला आणि प्रकाशचो साहेब म्हणालो, प्रकाश, अरे सिंधुदुर्गात आणि खंय खंय फिरण्यासारखी ठिकाणं असत रे, जरा सांगशीत? आम्ही आणखी 2 दिवस इकडेच राहणार आहो. प्रकाशान सिंधुदुर्गातल्या सगळ्या पर्यटन केंद्रांची नावा त्यांका दिल्यान. पण बोलता बोलता गडबडीत 11:30 कधी वाजले प्रकाशाक काही समजला नाही. तो म्हणालो, साहेब उशीर झालो, मी जाते, कामावर पण उद्या जाऊचा. तो बाहेर पडलो तेव्हा 11:30 वाजले होते. माका घराक तेका घराक पोचण्यासाठी 1.5 तास तरी लागणार होतो. साहेब म्हणाले, जा जा, सांभाळून जा, खूपच उशीर झालो, तू निघ. प्रकाश हॉटेलच्या खाली इलो. आपली टू व्हीलर काढल्यान आणि बॅग पाठीक लावल्यान आणि टू व्हीलर सुरू करून तो कुडाळच्या दिशेन घराक येऊक निघालो. अशा त्या अंधारातून प्रकाश घराक येण्यासाठी निघालो होतो. इतक्यात काही अंतर इल्यानंतर तेका थोडी तहान लागल्यासारखी वाटाक लागली. खंय दुकान उघडा मिळता काय तो बघूक लागलो, पण दुकान खंय चालू दिसाना. तशी वाटेतली दुकाना मालवण पर्यटन केंद्र असल्यामुळे आणि पर्यटकांची ये जा असल्यामुळे उघडी असायची, पण आज एकही दुकान उघडा दिसत नव्हता. तेवढ्यात एका ठिकाणी एक छोटीशी पानाची टपरी उघडी दिसली. त्यानं आपली टू व्हीलर थांबवल्यान आणि गाडीवरनं उतरलो आणि त्या टपरीच्या दिशेने निघालो. टपरीत एक बाई एकटीच त्या टपरीमध्ये होती. रात्रीचे 12 वाजले होते आणि ही एकटीच बाई टपरीवर काय करता असो त्याच्या मनात विचार इलो. आजूबाजूक तर कोणताही घर नव्हता किंवा कोणतीही वस्ती नव्हती. सगळो एरिया सुनसान होतो. तेवढ्या प्रकाशच्या मनात इला, आपणाक काय करूचा, आपण पाण्याची बॉटल घ्यायची आणि जायचा, असा म्हणून त्यांना त्या बाईक विचारल्यान.
काय हो, पाण्याची बॉटल असा काय हो? तेवढ्यात ती बाई म्हणाली, होय असा, किती बाटले देव? प्रकाश म्हणालो, ओ माका एकच देवा. तेवढ्यात ती बाई म्हणाली, ओ मस्करी केली हो तुमची, थांबा देते. म्हणान तिनं बॉक्समधली एक बॉटल पाण्याची हातात धरल्यान आणि हात पुढे केल्यान. प्रकाश घेऊक गेलो आणि बघता तर काय, त्या बाईची नका टोकदार होती आणि खूप लांब वाढलेली होती. प्रकाश घाबरलो. त्यानं घाबरतच ती बाटली हातात घेतल्यान आणि पैसे दिल्यान. इतक्यात ती बाई म्हणाली, रात्रीची एकटे खंय जातास? तो म्हणालो, मी कुडाळाक जाते माझ्या गावाक. ती बाई म्हणाली, माका जरा पुढेपर्यंत सोडशात काय? माझं आता दुकान बंद करूची वेळ झाली या. प्रकाश घाबरलो. ती दुकान बंद करून बाहेर इली. तेवढ्यात प्रकाशने तिच्या पायाकडे बघितल्यान तर काय, तिची पायाची पण नका टोकदार आणि लांब वाढलेली होती. आता त्याच्या पायाखालची मात्र जमीनच हलली. तो आपल्या गाडीकडे धावत गेलो आणि गाडीवर बसलो आणि गाडी सुरू करायचा प्रयत्न केल्यान, पण गाडी काय सुरू होईना. इतक्यात ती बाई म्हणाली, जातस खय, माका सोडतस ना पुढे? अरे थांब मी येतय. त्यात प्रकाशची गाडी सुरू झाली. तो निघणारच होतो. इतक्यात ती बाई पुन्हा ओरडली, ए खय जातलस, सांगलंय मग मी येतय म्हणान. प्रकाशने बघितल्यानंतर त्या बाईचा आता रूप पूर्णपणे बदलला होता. पांढरे शुभ्र साडी, पांढरे शुभ्र डोळे, तिचे पाय हात उलटे झाले होते, तिचे केस मोकळे सोडले होते. प्रकाश आता मात्र आणखीनच घाबरलो आणि तो गाडी घेऊन निघालो. अर्धा एक किलोमीटर गेल्यानंतर पुढे त्यांना थोडीशी गाडी हळू गेल्यान आणि सावध झालो आणि म्हणालो, सुटलं एकदाच तिच्या तावडीतून. इतक्यात त्या रस्त्यावर ती बाई त्याका आपल्या गाडीच्या समोर दिसाक लागली आणि थांब थांब म्हणाक लागली. प्रकाश घाबरलो. पुन्हा त्यानं आपली गाडी जोरात मारून तिका साईड देऊन तो पुढे निघान गेलो. तशी ती पाडसून आरडाक लागली, ए थांब मी येतय, थांब मी येतय. पण ह्यो तर जामच घाबरलो होतो. यांना गाडी मात्र थांबवूक नाही, गाडी घेऊन निघालो. ती मात्र मागून सांगत होती, अरे थांब मी येतय, थांब मी येतय. या प्रकारानंतर प्रकाशाची बोबडीच वळली. त्याका काय करूचा हा याच सुचना. 5 किलोमीटर पुढे गेलो आणि आरशात बघितल्यानंतर ती बाई त्याच्या मागे धावताना दिसली. ह्यो काय अजब प्रकार. आणि आत्ता तर ती बाई माझ्या, मी तिका सोडून पुढे 5 किलोमीटर गेले आणि माझ्या आरशात ती धावताना कशी दिसता, ह्यो त्याका प्रश्न पडलो. परत त्यांना दुर्लक्ष केल्यान. 1-2 किलोमीटर पुन्हा पुढे इलो आणि बघता तर काय, परत ती बाई त्याका त्या आरशात त्याच्या मागे धावताना दिसाक लागली.
आता मात्र तो पूर्णच घाबरलो. आपलो जीव जाता का रवता अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यानं गाडी फूल जोरात मारल्यान आणि कासारटक्याच्या देवस्थानाकडे इलो. कासारटक्याच्या देवस्थानाकडे थांबलो. थंय मिणमिणतो एक दिवो लावलेलो होतो आणि एक म्हातारो माणूस घोंगडी पांघरून त्या ठिकाणी झोपलेलो होतो. प्रकाशान त्यांका भीतीन उठवल्यान. ओ आजोबा, ओ आजोबा, जरा उठा हो. तेव्हा तो माणूस उठलो. काय रे बाळा, काय झाला? त्यानं झालेलो प्रकार सगळं त्यांका सांगितल्यान की अशा अशा पान स्टॉलवर मी पाणी पिऊक थांबलंय आणि त्याच्यानंतर ती बाई माझ्या मागे लागली. तेव्हा ते म्हातारे बाबा म्हणाक लागले, अरे हय तर 10-15 किलोमीटर दोनय सायडीक कसला दुकानच नाही हा, तर तुका थंय पानटपरी कोण देतलो आणि पाणी कोण देतलो? अरे दोनय सायडीक खंयच दुकानां आणि घरां नाहीत रे, ह्यो निर्मनुष्य रस्तो हा. अरे बापरे, आता मात्र प्रकाश आणखीनच कोसळलो. आता मी काय करू त्याका समजाना. तितक्यात त्या म्हाताऱ्या बाबांनी त्याका म्हटल्यानी, बाळा काय घाबरा नको, ह्यो कासारटक्को हा, ह्यो तुझं रक्षण नक्कीच करीत. असा म्हणान त्यांनी कासारटक्याच्या समोरची उदी म्हणजे अंगारो प्रकाशच्या डोक्याक लावल्यानी आणि म्हणाले, बाळा आता तू निश्चिंत जा, आता तुका कसलो त्रास होऊचो नाही. प्रकाशाक जावची मात्र डेअरिंग नाही होती. आजची रात्र ह्या बाबांबरोबरच हय काढायची की घराक जायचा ह्यो प्रश्न त्याच्या मनात निर्माण झालो. पण त्यांना ठरवल्यान की हे जर बाबा बोलत असतील की आता भीती नाही तर आपणाक जावक हरकत नाही. तो गाडी घेऊन पुढे निघालो. निघालो तशी त्याका थोडीफार रस्त्याच्या आजूबाजूक घरा दिसत लागली. थोडी त्याच्या मनातली भीती कमी झाली. म्हणता म्हणता तो घराकडे पोहोचलो. घड्याळात बघितल्यानंतर 1:30 वाजलो होतो. आई बाबा दोघंही वाट बघित होती, जागीच होती. मी त्यांका म्हणाले, आई मीटिंग जरा उशिरा संपली गे म्हणान उशीर झालो, पण घडलेलो प्रकार मात्र मी त्यांका सांगाक नाही. माझ्या मनात विचार इलो, माका कासारटक्यान वाचवल्यान असा माका वाटता. आज माझा काय खरा नाही होता, पण त्या म्हाताऱ्या बाबांनी लावलेलो अंगारो आणि त्या कासारटक्याच्या कृपेमुळे मी आज सही सलामत घरापर्यंत पोचले. म्हणून प्रकाश सांगवतो की आजही मी तिकडे जर मालवणला गेलंय तर जाताना येताना त्या कासारटक्याक अगरबत्ती लावूनच जाते किंवा लावूनच येते. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असाल तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन इले असाल तर ह्यो चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुमका पुढची नवीन एक गोष्ट या चॅनलवरती ऐकाक मिळत. आजपुरती तुमची रजा घेते. धन्यवाद.